जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देव सवाई भोज जवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धाक कारवाई शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया 50 किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या 600 बॅगा व टाटा कंपनीचा ट्रक 10 लक्ष रुपयाचा असा एकूण 23 लक्ष 95 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करून सुमारे 50 किलोग्रॅमच्या 600 बॅगा एकूण 13 लक्ष 95 हजार किंमत व 10 लक्ष रुपये किमतीचा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण 23 लक्ष 95 हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया 50 किलोग्रॅमच्या 600 बॅगा या आर ट्रेडर्स वसंत बहार RH number 1, टाकी रोड उपनगर नाशिक, योगी एंटरप्राइजेस प्लॉट नंबर 4 सर्वे नंबर 714 पक्की गोंधळ जमावाडी राष्ट्रीय महामार्ग सनस्टार ॲग्रिकोल्ड गोंडल राजकोट गुजरात व नाथ देवराज कोडियातर राहणार छाया प्लॉट पोरबंदर गुजरात हे संगणमत करून कृषी वापरासाठी शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया हा 50 किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या बॅगमध्ये भरून सदर बॅगवर "Technical grade urea for industrial use only, month of import October November 2024, purpose use industrial use only, weight 50 kilogram" असे छापून सदरच्या गोण्या या ट्रक क्रमांक GJ 25 U 5795 यात भरून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असताना नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग लगतच्या विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात असलेल्या देव सवाई भोज हॉटेलच्या मोकळ्या जागेत आढळून आल्याने याबाबत नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालयातील रासायनिक खते बियाणे कीटकनाशके जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेळके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदर आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात 183/2025 भारतीय न्याय संविधान कलम 316, 318, 4, 3, 5, 6 अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 मधील कलम 3, 2, 7, 9, 10 सह खत नियंत्रण आदेश 1985चे कलम 2 क के के ई ई 7, 19 C I E V 25 1, 2, 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.